ह्या घेतल्यात फायनली. किती एक डझन ना? कितीला? 50 80ला किती डझन?
बायकोची कमाई मेन पॉइंट आहे.
इसमें पैसा ही पैसा होगा का रे? नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Konkani Suyog. तर आज रविवार आहे, तर ताई, मी, भाऊजी आणि ऋतू आम्ही चाललो कुर्ल्याला जरा shopping करायला. तर जाऊया, बघूया. दोन बाईक घेऊन चाललो आहे, तर बघू काय काय घ्यायचं आहे. गणपती, गोकुळाष्टमी सगळ्याची तयारी चालू आहे. तर आता निघूया मग. याला आपण या टायमाला घरी ठेवून जाणार आहे, याला आम्ही घेऊन जाणार नाही. हे बघा, चप्पल घेऊन घरात.
पडला मिकी बारीक.
अरे पिलू,
हो काढ म्हणतोय, काढ.
मिकी कुठे? मिकी
आम्ही जातोय.
हा
गांडू
हा, आल्याला तेच दिसतं त्याला.
काढ मस्त.
ते कुठं आणलं?
हे बघा, हे काय काय
दमली मी चालून आणून.
हा?
पिलू, आम्ही जातोय ओवा, तू घरी राहायचं आज.
आता शिंदेने बॉल दिला त्याला खेळायला.
ओके ओके का पिलू?
हे काय?
आम्ही जातोय बाहेर, खाऊ आणतो तुला.
हे काय?
हा काय?
हा बॉल हा.
हा बोल, हा हा बोला.
खेळून दाखव मामाला. पकड, हा पकड मी.
देवा दमली.
बस.
हे पडला.
आम्ही आतुरतेने वाट पाहतो तुमच्या, आतुरतेने वाट.
हे घे.
हा, मला खाऊ कुठे आहे पप्पा?
शंपा
मला खाऊ कुठे कालचा
संपला सांग.
लिपस्टिक लावलेले सगळे बोटाला धरलेली, बोटाला लिपस्टिक.
पप्पा?
आम्ही आलो आहोत पुढे पेट्रोल भरण्यासाठी. ताई भाऊजी येत आहेत मागून, ते आले की मग सोबत निघू आपण.
हे तर मला कळत नाही, कुठे जायला लागतं ना.
ताई आणि भाऊजी आलेत, आता चाललोय आम्ही कुर्ला मार्केटला. मध्येच पाऊस पण आला, त्यामुळे थांबलो होतो. आता जाऊयात.
फायनली पोहोचलो आम्ही, गाडी वगैरे लावले. तर आता एक एक गल्लीमध्ये जाऊन बघू काय काय घ्यायचं ते. आधी लिस्ट वगैरे ऋतूने पण बनवले आणि ताईने पण बनवले. तर आता आपण एक एक बघू दुकानात जाऊन, एक एक वस्तू घेऊ. ते भाऊजी आता टी शर्ट बघतात, तिथं 250ला लावलेलं एक टी शर्ट आहे. तू घेते काय मला? चला आतमध्ये बघू आपण, आतमध्ये. शिवलेच बघताय.
नुसतं फिरतोय आम्ही, अजून काय घेऊन नाही झाले. बघू आता पहिली वस्तू काय घेतोय. यांच्या मागून मागून चालतोय फक्त. हा हे बघा, हे फक्त पिशवी घेऊन आले, नाचते पिशवी घेऊन. स्टेशनच्या जवळच आहे कुर्ला वेस्टला. राख्यांचं ना एकत्र बघू ना, राख्या बघू, राख्या त्यांचं कलेक्शन बापरे भरपूर. हे किती 50ला डझन, 50 डझन, स्वस्त स्वस्त राख्या आहेत. कलेक्शन चालू आहे. ह्या घेतल्यात फायनली. किती एक डझन ना, कितीला? 50, 80ला, 80 रुपयाला एक डझन.
80.
घेतल्यानंतर फायनली एक वस्तू राखी घेतली. आणि आता बॉटल्स आणि डब्बे बघूया जरा.
भावाच्या कमाईने सुरुवात केली, भावाच्या कमाईने.
हा ते घेऊया.
त्या बाटल्या मस्त आहेत ना पाण्याच्या.
हे छोटे छोटे ना, कुठल्या वाला?
तिकडं तिकडं तिकडे आतमध्ये प्लास्टिक मध्ये नाही भेटत ना बाई.
क्या
ये जो है ना, ये हरा वाला है ना, इसमें वैसा है। लास्ट टाइम लेके गया था, लेकिन वो
कलर
मस्त.
गायब, किसी ने गायब कर दिया।
किसी ने गायब कर दिया वो बॉटल.
और स्टील का डब्बा भी दिखाओ, स्टील का डब्बा. हे बॅग्स पण छान आहे.
ऐसा नहीं, वैसा ही चाहिए
भाऊजींनी ही बॉटल घेतली, कितीला घेतली का?
390.
घेतली नाही अजून, घ्यायचे.
ते नाही <laughs> घ्यायची आहे.
घेतली बोल तरी.
गरम पाणी, गरम पाणीसाठी.
एक बॉटल आमची चोरीला गेली, काय करणार आम्ही?
<laughs>
चोरांची नोकरी जाऊ नये म्हणून आम्ही कंप्लेंट नाही केली. ठीक आहे ना?
हा घ्या द्या का पॅक करून. कितीला बोला?
स्लायडिंग वगैरे पण 200 रुपयाला आहे ना. फोडून आपण प्लास्टिक मध्ये जायचं नसतं ना.
मस्त आहे ना गाडी.
हो. म्हटलं काय मशीन कसली.
ते तुम्ही तिकडे गाडी बघितली, आम्ही इथे बॉटल बघितली.
<laughs>
<laughs>
हिसाब क्लिअर आहे.
हे घेतलंय ना.
अजून काय?
अभ्यास, study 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 time, study
bottle
बघूया आता किती स्टडी करतोय.
टाइमचं पण. हा हे कितीला घेतलं? 250ला घेतलं.
250.
अजून काय घ्यायचं?
होलसेलमध्ये तर इकडे सर्व.
टिफिन नाही आहे का? डबा नाही आहे हो.
ना मोठं तुला बरोबर
तुला घे कॉफी प्यायला बाय. हे बघ युनिकॉर्न आहे तो बघ त्याच्यावर.
कुठे पण जायचं.
काय आहे ते? हे क्रिकेटचा स्टेट बघत होतो. हवा आला पाठी. 200
हे ह्यातलं काही घ्यायचंय का तिथे लावायला डेकोरेशनला?
नाही, ह्याच्यातला नको.
बॉटल लेके गया था मैं लास्ट टाइम,
हे फ्रुट्स कसं आहे?
गायब कर दिया.
हे फ्रूटचं कसं आहे? Fruit 250 250 250.
last आया था, लेकिन उसका शायद लेके गया था.
बाथटब मध्ये बघ किती बसले.
<laughs> पॅक करून टाकलाय वाटतं.
तो दोन तुकडे करायचे. टपचे दोन तुकडे.
चला आता पुढे घेऊ अजून. हा बाय, shopping ला आलं तू काय ऐकत नाही डिमांडमध्ये.
हा मग काय.
हा हा, चला आता पुढे बघू.
शॉपिंगला आले की ऐकत नाही, खिशात पैसे नसतील असतील ना तर ऐकत नसतील, लगेच हे करून टाकायचं, घेऊन टाकायचं.
<laughs> कुठला घेतलाय? पिल्लूसाठी व्हाईट कुर्ता. गणपतीसाठी ना? गणपतीसाठी ना?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट. हा, कुठला घेतलाय? हा,
हा.
वरणाला पॅन्ट शिवली होती ना.
हा ती वाली. मध्ये
एक डबा हाय, हाच बरा आहे. एक पॅड, डबे बघू तिला देत आहेत.
अभ्यास पण झाला.
एवढे थोडीफार खरेदी झालेली आहे. ते आता काय काय केले ते आपण नंतर जाऊन बघू. आणि आता अजून थोडं बाकी ते करून
ही इथे नॅपकिन आहे.
हे बाय जरा इकडे नंतर बघू आपण. बेबीची आगीच घ्यायची असेल तर इथं या, होलसेल भावात भेटते.
लहान मुलांचे.
kurla market. चला आता निघूया जेवायला. वाजले किती?
3.
3 वाजले. चला
shopping आता आमची झाली आहे, आता आम्ही निघालोय जेवण्यासाठी.
फायनली जेवायला आलोय घाटकोपरला RK मध्ये.
मी जाते खाली जेवायला. त्यांनी चमल
भाऊजी चेहरा बघायला आले, चेहरा कसा वाटत.
व्हेज व्हेज आहे ना, व्हेज.
हा, यांच्यामुळे व्हेज खा.
त्यामुळे त्या दोघांमुळे आम्हाला व्हेज खायला होतं.
मी ऑर्डर दिले. काय मागवलंयस?
मी खाली जाते, त्याला वरती होते.
माझं व्हेज आहे.
हे काय मागवलंय?
भांडी घासून नंतर वरती येईल.
<laughs> चालेल. व्हेज क्रिस्पी, अजून काय?
काय माग ते स्टार्टरमध्ये झालं.
व्हेज पंचमाला मेला रोटी आणि पनीर फ्राईड
हां, पंचमेला. हां,
पंचमीचा मेळा आहे,
राईस.
तो मेला मे मध्ये येणार.
नागपंचमीचा मेळा मागवला.
सुकरट जोक मारजा.
भुकेचे चेहरे बघा, भुकेलेले चेहरे, दमलेले चेहरे. आता बघू बघू.
कधी येईल काय माहिती.
फर्स्ट टाइम ऑर्डर केलं ना पंचमेला.
मला लास्टमध्ये ते रोस्टेड चिली
पंचमेला
हे व्हेज क्रिस्पी कितनी टायमाने आले?
खायचं.
किती टायमाने?
झाले 20 मिनिटं त्याला क्रिस्पीला.
20, अर्धा तास होत आला.
मग जास्त
भाऊजीने चालू पण केलंय, भूक लागले. चला त्यानंतर पंचमीला बघू.
5 मेले लागणार आहे.
<laughs> हे काय का पनीर
व्हेज पंचमेला.
वंश पंचमीला आणि रोटी आणि नंतर राईस येईल. आता हाणामारी करू. आलोय आता आपण सर्व shopping जेवण वगैरे सर्व आलेलो आहे. तर आता बघूया आपण काय काय आणलंय. ताईच्या घरी आहे, बघूया काय काय वस्तू आहेत आणि आपल्या वस्तू आपण घरी घेऊन जाऊ. गणपतीसाठी <laughs> गावाला न्यायचंय, शिवचं आहे हे दोन्ही पण अगी. <laughs> आणि ही कॅमेरामॅन बायकोची चप्पल.
माझ्या बायकोला गिफ्ट काय?
हे आहे काय आहे थांबा बघूया. हे हा डब्बा आहे ॲपलचा, ॲपलचा स्टील डब्बा. हे सगळं कुर्ला मार्केटमधून घेतलं आहे. कुर्ला वेस्टला स्टेशनच्या बाजूलाच आहे. आणि ह्या त्यांच्या मॅक्स्या, ह्या दोघींच्या दोन चपला, दोघींना पण सेमच कलर आवडला. आणि बटाटा कांदा बिंदा कापायला गावाला. आणि हे पाय स्वच्छ करून घरात यायचं, पाय पुसणे.
पाय
आणि हे थोडे कपडे आहेत किचनचे. आणि हे टिफिनचे डबे ऑफिसला जायचं. हे साबण, हे वेगळं ठेव खाली. ही चटई आम्हाला आमच्याकडून तुम्हाला गावी नेण्यासाठी सप्रेम भेट. कॅमेरामॅन <laughs> ते हे 100 रुपयाला भेटले, एवढं स्वस्त भेटले ना. कुर्ला मार्केटला सर्व स्वस्त आहे. कुर्ला वेस्टला स्टेशनच्या बाजूलाच आहे, सर्व पाहिजे ते भेटतं. काय भाऊजी? हां, हे काय? हां, ही आमच्या पिल्लूची चप्पल बघा, छोटीशी मस्त आहे.
नाही.
सगळी गावची सोय आहे अर्धी तर. हा कुर्ता घेतलेला, किती घेतला का?
255.
हां, 275, 275. आणि हे घेतलेले आपण खास हे दोन का घेतले, कारण की एक दुसरा एक चॅनल चालू झालेला आहे, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनला आहेच, जाऊन बघा तुम्ही. हे मोबाईलचा हा आहे स्टँड, खास तुम्हाला दाखवण्यासाठी, व्हिडिओ ब्लॉगिंग व्यवस्थित करता येतील असे एकदम सोफिस्टिकेटमध्ये चांगले घेतलेले आहे.
हे पण स्वस्त भेटले आपल्याला, 450ला 2 दिले.
या अकाउंट पण खाली झालंय.
कोण पण खाली झालं, माझी मेन अकाउंट खाली झालं. हे आईबाबांच्या शिवसाठी एक आमच्याकडनं गिफ्ट नवीन चॅनलबद्दल हे घ्या.
Thank you so much.
आणि ह्या राख्या घेतलेल्या त्यांनी किती
बायकोची कमाई <laughs> मेन पॉइंट आहे.
<laughs> इसमें पैसा ही पैसा होगा घर में, पैसा ही पैसा.
19 तारीख को खाली देखते रहो.
80 में 80 80 मध्ये एक डझन म्हणजे 12 पीस.
एक डझन.
180 रुपयाला 12 क्लास राख्या.
ए 80 रुपये
आणि हे
आणि भावाकडून बहिणीला पैसे किती?
टिकल्या टिकल्या हा 2000 80 रुपयाच्या 12.
एकदम 4.
सांगितलंच पण म्हणजे बघितलं तुम्हाला कळालंच असेल.
ही गरम पाण्याची बॉटल ऑफिसमधून जी चोरीला गेली तुम्ही बघितलंच असेल.
एक बॉटल चोरीला गेली भावाची.
आणि हा शिवला अभ्यास करण्यासाठी
हे काय अजून काय काय आहे?
येईलच ब्लॉग मध्ये.
बोर्ड आणलेला आहे, तुम्हाला त्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आज त्याचा ब्लॉग नाही कारण की तो नव्हता सोबत, तर हे तुम्हाला त्याच्या ब्लॉगमध्ये कळेल.
ड्रायफ्रुट्स घेतले
आणि हे
आईसाठी ड्रायफ्रुट्स,
आईसाठी नाही, सर्वच खातो आम्ही. तुटलेला काजू, तो तू काहीतरी बोललेली आहे त्याला.
काजू तुकडा,
हां सॉरी, तुटलेला काजू, तोच काजू तुकडा. आणि हे
पिस्ता, पिस्ताचू,
पिस्ता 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 द्या.
पिस्ता दे पिस्ता. ओके,
तर एवढे सर्व वस्तू आपण आणलेले आहेत. किती गेले पैसे काय माहिती नाही, ते नंतर अकाउंट स्टेटमेंटमध्ये कळेलच.
कळेल संध्याकाळपर्यंत बजेट निघेल आपला.
तर हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करू आणि पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा नवीन ब्लॉग.